इडली डोसा.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार मंडळी, आज आपल्या समवेत आहेत महाराष्ट्र राज्य भारतीय शैली कुस्ती संघाचे सचिव
ते चालू आहे.
मोहन खोपडे.
मोहननाना खोपडे साहेब. तर आज जे हिंद केसरी स्पर्धेसाठी निवड चाचणी होते वडकी या ठिकाणी राष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये, तर त्यानिमित्तानं त्यांच्याकडून जाणून घेऊया आजच्या निवड चाचणीचं काय आहे, कसं आहे शेड्यूल म्हणूया. तर थोडक्यात नाना, थोडक्यात माहिती सांगा.
नमस्ते. आजच्या निवड चाचणी स्वरूप असे, सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत वजनं होतील महाराष्ट्रातील सर्व मल्लांची. त्याच्यानंतर 2 वाजता कुस्तीला प्रारंभ होईल निवड चाचणीसाठी. 9 ते मग जेवढ्या वेळ चालेल तेवढ्या वेळ. या निवड चाचणीमध्ये महाराष्ट्रातले नामांकित पैलवान उतरणार, 4-5 महाराष्ट्र केसरी उतरणार आहेत. त्याच्यानंतर यामधून जो संघ निवडेल तो पुढील सातारा येथे होणाऱ्या हिंद केसरी स्पर्धेसाठी या संघाची निवड चाचणी, त्याच्यामधून आपण त्या संघाचे कमिटी बसून आपण त्यांचा कॅम्प लावणार आहे.
बरं साहेब, आजच्या निवड चाचणीविषयी आयोजन कशा प्रकारे केलेलं आहे? कारण सगळ्यांना उत्सुकता तीच असते. मल्लांची संख्या पण भरपूर आहे, आताच जवळ 150-200 पर्यंत आलेले आहेत.
आता आपण सकाळी सगळ्या मुलांना वजनं दिल्यानंतर त्यांना नाश्त्याची सोय केलेली आहे. त्याच्यानंतर दुपारचं वजनं संपल्यानंतर त्यांना जेवणाची सोय केलेली आहे संपूर्ण मुलं मुली सगळं दोन्हींना. त्याच्यानंतर पंच, आता आपल्याकडे 50 पंच आलेले आहेत. तर सर्वांचे पंच कालच्याला पंचांचं शिबिर झालं. नवीन नियमाप्रमाणे त्यांचं प्रशिक्षित आमचे भारतीय शैली संघाचे महासचिव गौरव रोशनलाल आणि टेक्निकल कमिटीचे सचिव कृपाशंकर पटेल, ऑलिम्पिक प्लेयर, आंतरराष्ट्रीय पंच, यांनी काल 8 तारखेला पंचांचं, सर्व महाराष्ट्रातील पंचांचं शिबिर घेतले. आजच्याला सर्वांची स्पर्धा होईल 2 वाजल्यानंतर. त्याच्यासाठी आयोजनाच्यामधून महेश गायकवाड यांच्या राष्ट्रीय कुस्ती संकुल यांच्या माध्यमातून सर्वांना ट्रॅकसूट, सर्वांना म्हणजे निवडून आलेल्या सर्व मुलामुलींना ट्रॅकसूट, प्रत्येक पहिल्या नंबरला तूप, 1 किलो तूप देणार आहे.
निवडले आलेले.
अजून मेडल आहे.
म्हणजे निवड चाचणीत येणाऱ्या मल्लांसाठी देखील अशी मोठी पर्वणीच आहे ही.
हां,
मेडल वगैरे आहे, तूप आहे 1-1 किलो. हां, प्रोत्साहनासाठी.
पैलवानांच्या प्रोत्साहनासाठी आम्ही त्यांना निवड चाचणीमध्ये जे फर्स्ट येतील त्यांना त्यावेळेस मेडल पण ठेवलेले आहेत.
त्यांना ट्रॅकसूट ठेवलेली आहे सर्वांना. आणि आता आमचा कमिटीचा विचार होईल की आम्ही आता ही स्पर्धा पहिली 20 नोव्हेंबरला होणार होती, पण आचारसंहितेमुळं पुढं ढकलली. त्याच्यामुळं आमचा विचार चालला आहे की एक म्हणजे आता काय तारीख आमची कमिटी सांगेल त्याच्याप्रमाणे महाराष्ट्राच्या मल्लांना हिंदकेसरीमध्ये जास्तीत जास्त मेडल मिळावे, ज्याच्यामुळं हिंदकेसरी महाराष्ट्राचा व्हावा, यासाठी आमचं महाराष्ट्र राज्य भारतीय शैली संघातर्फे मग एक महिन्याचा कॅम्प लावायचा आमचा विचार आहे.
खूप चांगली गोष्ट आहे. तर आजच्या निवड चाचणीविषयी सगळ्यांना जाणून घेतलेलंच आहे. ज्यांच्या सहमतीशिवाय एक काडीही हलणार नाही आहे. नाना प्रत्यक्षात नानांनी आपल्याला ती माहिती दिलीच आहे आणि जी पोस्टपोन केलेली आहे, पुढे ढकललेली तारीख आहे अपरिहार्य कारणामुळे, लवकरात लवकर जाहीर व्हावी हे समस्त कुस्तीप्रेमींची अपेक्षा आहे.
आणि सर्वांना एक आहे की हे संपूर्ण स्पर्धा या मातीवर होणार आहेत.
तर हो,
निवड चाचणी मातीवर, हिंदकेसरी स्पर्धा मातीवर, सर्व जे केसरी आहेत त्या इथून पुढं मातीवरच होणार.
अच्छा, म्हणजे आजपर्यंत आपण बघत होतो मंडळी की महिलांच्या खास करून ज्या स्पर्धा होत्या त्या मॅटवरती होण्याच्या होत्या त्या, पण आता ह्या हिंद केसरीच्या देखील मातीतच होणार आहे. त्याच्यामुळं जो थरार आहे आणखीनच वाढणार आहे.
हां.
तर लवकरच आपल्याला हा थरार देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर नाना, खूप खूप धन्यवाद आपलं मनोगत व्यक्त केल्याबद्दल. धन्यवाद.